नमस्कार मित्रांनो, कृषीमित्रराजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण उभे आहो रवी कंपनीच्या उन्नतीच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, आपण व्हिडिओ बनवताना याच्यामध्ये कसल्याही प्रकारची मार्केटिंग नसते. आता आपण जे जे व्हिडिओ टाकत आहोत त्याचं कारण म्हणजे जे जे चांगल्या चांगल्या व्हेरायटी आहेत ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं हा आपला याच्यामध्ये उद्देश आहे. बरेच शेतकरी त्याच्यामध्ये कंपनीचं मा जर नाव घेतलं तर त्याच्यामध्ये असं विचारतात की ही कंपनीचे प्रमोशन आहे, त्याच्यामुळे थोडीशी खच्चीकरण जे म्हणतो आपण त्या ठिकाणी आपलं होऊ शकते. त्याच्यामुळे आपण कोणत्याही कंपनीचे प्रमोशन किंवा मग कोणतीही कंपनी किंवा आपल्याला त्याच्याबद्दल मानधन देत नाही किंवा मग त्याच्याबद्दल पैसेसुद्धा देत नाही, किंवा जी व्हेरायटी चांगल्या पद्धतीची आहे ही फक्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे आपलं थोडंसं कर्तव्य म्हणून आपण प्रत्येक सोयाबीनचे व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये आपण बरेच व्हिडिओ घेतलेले आहे. तीनशे पस्तीसचा सुद्धा व्हिडिओ घेतलेला आहे, मालविकाचा सुद्धा व्हिडिओ घेतलेला आहे आणि आपल्या शेतामध्ये सुद्धा आपण अकरा पस्तीसचे व्हिडिओ वगैरे घेत असतो. त्याच्यामुळे थोडंसं जी तुमची बघण्याची जी मानसिकता आहे थोडीशी थोडीशी चांगली ठेवा, म्हणजे आपल्याला व्हिडिओ करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर आपण सुरुवात करू. तर आपण आहो रवी कंपनीच्या उन्नती या प्लॉटमध्ये. रवी कंपनीची उन्नती ही पांढऱ्या फुलाची सोयाबीनची जात आहे. त्याचबरोबर साधारण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. रोगप्रतिकारशक्ती जबरदस्त दिसते. आता हे आपल्या काका शेतामध्ये हे लावलेले आहे, साधारण अडीच एकर क्षेत्र असेल हे. ज्या भागामध्ये जमीन चिबडते थोडीशी पिवळसर दिसते, जी जमीन थोडीशी उमाटावरची आहे ती भागामध्ये थोडीशी हिरवी आहे. तर कंडिशन वगैरे बघू शकता, फुटवा वगैरे जबरदस्त असतो रवी कंपनीच्या उन्नतीला. जबरदस्त व्हेरायटी वाटते, कारण की बरेच शेतकऱ्यांनी यावर्षी रवी कंपनीची उन्नती ही व्हेरायटी लावली असेल, त्यांना तो अनुभव आलेला असेल. मध्ये शेतकऱ्यांनी ही व्हेरायटी आपापल्या शेतामध्ये लावलेली दिसते. फुटवा वगैरे बघू शकता, अशा पद्धतीचा हा फुटवा तीन दाणे आणि चार दाणे असणारी ही शेंग. आणि रोग प्रतिकारशक्ती जे आपण म्हणतो की चारकोल रॉट, आकस्मिक मर, येलो मोजाक याला सहनशील असणारी ही व्हरायटी आपल्याला दिसते. ज्या शेतकऱ्यांनी लावली असेल त्यांना तो अनुभव आलेला असेल. ही बरेच शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांची फेवरेट व्हेरायटीसुद्धा असू शकते, कारण की याच्यावर रोगराई फार कमी प्रमाणामध्ये येते. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची व्हेरायटी उन्नती आपल्याला बघायला मिळते. जबरदस्त व्हेरायटी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. फुटवा वगैरे चांगला दिसतो याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे टोकन पद्धतीने लागवड केल्यामुळे याच्यामध्ये उत्पादन तर नक्कीच वाढलेलं बघायला मिळते. कारण की आपण बरेच वेळ सांगतो की टोकन पद्धतीने सोयाबीनची लागवड करायचा, तर ही याच्यामध्ये लागवडीची पद्धत आहे ती म्हणजे प्लेन जमिनीवर टोकन आहे. पेरणीपेक्षा जी आहे ही टोकन पद्धतीमध्ये तुम्हाला उत्पादन हे वाढू शकते. त्याच्यामुळे जे शेतकरी सोयाबीनची लागवड करतात त्यांनी ज्यांना शक्य झालं त्यांनी शक्यतो टोकन करा. ते तुमचं बेडवर असो किंवा मग प्लेन जमिनीवर असो, दोन्हीपैकी कोणतीही पद्धत तुम्ही टोकन पद्धतीने करू शकता. जर जमीन चिबडणारी असेल त्या ठिकाणी तुम्हाला बेड करायचे आहेत आणि जे जे जमीन चिबडत नाही त्या ठिकाणी तुम्हाला या पद्धतीने प्लेन जमिनीसुद्धा टोकन करता येते. म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी टोकन पद्धतीचा वापर जे म्हणतो आपण हे केला पाहिजे, म्हणजे उत्पादनामध्ये त्या ठिकाणी भर जे म्हणतो आपण हे पडत असते. म्हणून सोयाबीनची व्हेरायटी त्याचबरोबर लागवडीची पद्धत ही दोन गोष्टी ज्या आहेत हे खूप महत्त्वाच्या त्या ठिकाणी आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी सरीवरंबा आणि टोकन ह्या दोन गोष्टी थोड्याशा काळजीपूर्वक केल्या पाहिजे. धन्यवाद.